नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील सोनखेडतून आता एक महत्त्वाची आणि मोठी बातमी पुढे येत आहे. सोनखेडमध्ये एका घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती पुढे येत आहे. शॉर्ट सर्किटमुळे घरातील सर्वच दैनंदिन जीवनातील उपयोगातील सर्वच साहित्य जळून खाक झाल्याची माहिती पुढे येत आहे. प्राथमिक माहितीमध्ये शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची माहिती आता पुढे येत आहे. दिलीप खिल्लारे यांच्या घराला ही आग लागलेली आहे. आज रंगपंचमीच्या निमित्ताने सर्वच जण व्यस्त असताना आणि सदरील घरमालक हे रोजगारासाठी कामाला गेले असताना घरामध्ये कुणी नसताना ही आग लागलेली आहे आणि शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती पुढे येत आहे. घरामध्ये 70 ते 80 हजार रुपये रोख रक्कम असल्याची माहिती पुढे येत आहे आणि 70 ते 80 हजार रुपये रोख रक्कम ही जळून खाक झाल्याची माहिती देखील पुढे येत आहे. इंदुबाई खिल्लारे यांच्या बचत गटाचा बँकेतून नुकताच त्यांनी ही रक्कम आणून आपल्या कपाटामध्ये ठेवली होती, परंतु शॉर्ट सर्किटमुळे सदरील रक्कम जळून खाक झाल्याची माहिती देखील पुढे येत आहे. पुढील तपास सोनखेड पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात येत आहे. नंदीग्राम न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, सोनखेड, लोहा.